निसर्गसखी मंगला रोकडे, एरंडोल, जिल्हा जळगाव यांची रचना मी दयाराम वाघ, भडगाव, जिल्हा जळगाव गात आहे. रचना आहे व्हावे मानवा सज्ञान, व्हावे मानवा सज्ञान. स्थापिलेल्या देवतेचे करतात विसर्जन, स्थापिलेल्या देवतेचे करतात विसर्जन. ज्याची केली पूजा अर्चा त्याला बुडविती जन, ज्याची केली पूजा अर्चा त्याला बुडविती जन. शक्ती अगाध भक्तारे बुडविसी देवगण, शक्ती अगाध भक्तारे बुडविसी देवगण. कधी हरतालिका रे तर कधी गजानन, कधी हरतालिका रे तर कधी गजानन. स्थापिलेल्या देवतेचे करतात विसर्जन, ज्याची केली पूजा अर्चा त्याला बुडविती जन. तूच बघ साकारले मुक्तिकेत कला गुण, तूच बघ साकारले मुक्तिकेत कला गुण. जेही बिंबविले कुणी तेच साकारले मन, जेही बिंबिवेले कोणी तेच साकारत जन. स्थापिलेल्या देवतेचे करतात विसर्जन, ज्याची केली पूजा अर्चा त्याला बुडविती जन. आता तरी ठेवा भान अंधश्रद्ध भक्तजन, आता तरी ठेवा भान अंधश्रद्ध भक्तजन. करा अंधश्रद्धेसह अज्ञानाचे विसर्जन, करा अंधश्रद्धेसह अज्ञानाचे विसर्जन. स्थापिलेल्या देवतेचे करतात विसर्जन, ज्याची केली पूजा अर्चा त्याला बुडविती जन. सारे विसरा स्मरावे आता केवळ विज्ञान, सारे विसरा स्मरावे आता केवळ विज्ञान. आता केवळ विज्ञान खरोखरीचे ते ज्ञान, आता केवळ विज्ञान खरोखरीचे ते ज्ञान. स्थापिलेल्या देवतेचे करतात विसर्जन, ज्याची केली पूजा अर्चा त्याला बुडविती जन.
पशु शिक्षणा वाचून म्हणे ज्योतिबांचे ज्ञान. पशु शिक्षणा वाचून म्हणे ज्योतिबांचे ज्ञान. म्हणे साऊ शिक्षणाने होतो मानव सज्ञान. म्हणे साऊ शिक्षणाने होतो मानव सज्ञान. स्थापिलेल्या देवतेचे करतात विसर्जन. स्थापिलेल्या देवतेचे करतात विसर्जन. ज्याची केली पूजा अर्चा त्याला बुडविती जन. ज्याची केली पूजा अर्चा त्याला बुडविती जन. धन्यवाद.